नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका अशा कथेबद्दल सांगणार आहे जी प्रेमाच्या गुंतागुंतीच्या धाग्यांनी विणलेली आहे, जिथे मोह आणि कर्तव्याचा संघर्ष आहे आणि जिथे एका क्षणाच्या चुकीमुळे अनेक आयुष्य पणाला लागतात. ही कथा आहे राणीची. उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यातील एका शांत गावात राणी तिचा संसार करत होती. तिला दोन गोंडस मुलं होती. तिच्या आयुष्यात तिचा पती होता, जो रोजच्या कामासाठी घराबाहेर जायचा, कुटुंबासाठी कष्ट करायचा. राणीचं आयुष्य सामान्य होतं, पण तिच्या मनात कुठेतरी काहीतरी अपूर्ण होतं. कदाचित तिच्या संसारात तिला तो ओलावा, ते समजून घेणं मिळत नव्हतं जे तिला हवं होतं. आणि मग तिच्या आयुष्यात आला मोहन. हे नाव बदललेलं आहे. मोहनसोबत तिची ओळख झाली, भेटीगाठी वाढल्या आणि हळूहळू तिला कळण्याआधीच ती त्याच्या प्रेमात पडली. मोहनचं बोलणं, त्याचं लक्ष देणं हे राणीला खूप आवडायला लागलं. तिला वाटलं मोहनच तिला समजून घेणारा एकमेव व्यक्ती आहे. तिचा संसार होता, तिचा पती होता, दोन मुलं होती. पण हे सर्व असूनही ती मोहनच्या विचारात रमून गेली. खरं सांगायचं तर ती त्याच्या प्रेमात इतकी बुडून गेली होती की तिला आपल्या दोन मुलांचंही भान राहिलं नव्हतं. आपल्या पतीसोबतच्या नात्याचंही भान राहिलं नाही. मंडळी, गावकरी सांगतात की त्यांच्या या प्रेम प्रकरणाची कुजबूज गावात एक वर्षापूर्वीच सुरू झाली होती. एकदा तर हे प्रकरण इतकं वाढलं होतं की गावकरी आणि कुटुंबातील वडीलधारी मध्यस्थी वडीलधाऱ्यांनी मध्यस्थी करून ते प्रकरण मिटवलं होतं. राणीला समजावलं होतं. कदाचित तिला शपथही घातली असेल की ती असं काही करणार नाही. पण राणीच्या मनातून मोहनची आठवण जात नव्हती. तिने आपल्या प्रियकराशी संपर्क कायम ठेवला. तिला वाटलं ती हे सर्व कोणाला कळू न देता करू शकते. राणीला जर तिच्या नवऱ्यासोबत काही त्रास होता, काही गोष्टी आवडत नव्हत्या किंवा तिला त्या नात्यात मोकळा श्वास घेता येत नव्हता, तर तिने ते स्पष्टपणे तिच्या पतीला सांगायला पाहिजे होतं. त्याच्याशी संवाद साधायला हवा होता, उपाय शोधायला हवा होता. त्याला असं अंधारात ठेवून त्याच्या पाठीमागे दुसऱ्या व्यक्तीसोबत नातं ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं होतं. तिच्या एका चुकीच्या पावलामुळे तिच्या पतीचा विश्वास, तिचा संसार आणि तिच्या मुलांचं भविष्य हे सर्व पणाला लागणार होतं. आणि मग तो दिवस उजाडला. तिचा पती काही कामासाठी घराबाहेर गेला होता. घरात आता कोणी नव्हतं. मुलंही शेजारी खेळायला गेली होती. घरात फक्त राणी एकटी बसली होती. मोहनला घरी बोलवण्याची हीच संधी तिला वाटली.
घरी कुणी नाही, तू ये, तिने मोहनला फोनवर सांगितलं. तिच्या मनात काय असेल? काही क्षण सोबत घालवण्याची ओढ की आपल्या मनातील पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न? मोहनही तिच्या घरी पोहोचला. दोघांनाही वाटलं, आपण जगाच्या नजरेतून दूर आहोत. या चार भिंतींच्या आत आपलं गुपित सुरक्षित राहील. पण म्हणतात ना मंडळी, खोट्या नात्यांना मर्यादा नसते आणि त्यांची फळं कधी ना कधी भोगावी लागतातच. या दोघांच्या भेटीची खबर कुठून तरी कोणाच्या तरी कानावर पडली आणि ती बातमी वाऱ्यासारखी राणीच्या कुटुंबापर्यंत पोहोचलीच. कुटुंबियांना हे कळाल्यावर काय धक्का बसला असेल. ज्या मुलीला त्यांनी वाढवलं तिला असं करताना पाहून त्यांना वेदना झाल्या असतील. त्यांनी तत्काळ राणीच्या घराकडे धाव घेतली. दारातून आत पाऊल टाकताच त्यांना तो मोहन दिसला. आणि मग काय, गावकरी आणि कुटुंबियांनी त्याला पकडून बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. मोहनच्या ओरड ओरडण्याने गावात गोंधळ वाढला. त्याला खूप मारलं गेलं आणि नंतर एका खोलीत कोंडून ठेवण्यात आलं. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते लगेच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मोहनला त्या खोलीतून बाहेर काढलं. मारहाणीमुळे त्याची प्रकृती खूपच चिंताजनक होती. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करावं लागलं. राणीने एका क्षणाच्या मोहापायी घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे मोहनला आपलं जीवनच धोक्यात घालावं लागलं होतं. या घटनेनंतर राणीच्या पतीने अत्यंत कठोर निर्णय घेतला. तो म्हणाला, आता मी माझ्या या पत्नीला घरात ठेवणार नाही. ज्या संसारासाठी राणीने प्रेमविवाह केला होता तोच संसार आता तुटण्याच्या मार्गावर होता. दोन मुलांच्या आईने घेतलेल्या या चुकीच्या निर्णयामुळे तिचं घर, तिचं कुटुंब आणि तिचं स्वतःचं आयुष्यही एका क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. मंडळी, गावकरी सांगतात की या सर्व प्रकरणानंतरही राणी आपल्या प्रियकरासोबतच जाण्यासाठी ठाम होती. तिला वाटलं हेच खरं प्रेम आहे, पण या प्रेमाची किंमत कितीतरी लोकांना मोजावी लागत आहे. तिच्या पतीला, तिच्या मुलाबाळांना आणि तिच्या कुटुंबाला. या कथेतील खरे दुःख हेच आहे की अतिरिक्त वैवाहिक संबंध फक्त एका व्यक्तीचे आयुष्य उद्ध्वस्त करत नाहीत, तर ते अनेक लोकांच्या आयुष्यावर, विशेषतः लहान मुलांच्या निष्पाप भविष्यावर गंभीर परिणाम करतात.
राणीने जर तिच्या पतीशी बोलून किंवा कायदेशीर मार्गाने आपल्या समस्या सोडवल्या असत्या तर कदाचित ही वेळ आली नसती. नात्यांमध्ये विश्वास आणि प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण आपल्या मर्यादेचं उल्लंघन करतो तेव्हा त्या चुकीची किंमत केवळ आपल्यालाच नाही तर आपल्याशी जोडलेल्या प्रत्येक व्यक्तीला आणि समाजालाही मोजावी लागते. खऱ्या प्रेमात विश्वास असतो, फसवणूक नाही. ही कथा तुम्हाला कशी वाटली? या कथेबद्दल तुमची काय मत आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.